ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. आदिवासी आणि पारशी हे दोन्ही समाज संख्येनं पिढी दर पिढी घटत आहेत. आदिवासी स्त्री पुरुष चैतन्यहीन असल्यानं परजातीत कुणाशी त्यांचा संकर व्हावा असं त्यांच्यामध्ये आकर्षण उरलेले नाही. पारशी समाजातल्या मुली गोऱ्यापान सुंदर असतात. परजातीतल्या पुरुषांना त्या आकर्षित करू शकतात. पारशी मुलींना अनेक तरुण पुरुष मित्रही असतात. विवाह मात्र त्या कटाक्षानं स्वजातीमध्येच करतात. सजातीय लग्नांबद्दल त्या भलत्याच निष्ठावंत असतात. याच इनब्रीडिंगमुळे त्यांचे जीन्स अवनत होत जातात. संततीमध्ये अनुवांशिक रोगांचा प्रादुर्भाव होण्यात परिणिती येते. इनब्रीडिंग म्हणजे अनुवांशिक रोगांचे माहेरघर, नष्टचर्यांच्या दिशेनं जीवनाचा प्रवास. दीर्घकाळ चाललेल्या सर्वेक्षणातून हा निष्कर्ष निघाला की दक्षिण आशियाच्या समाजात इनब्रीडिंग प्रमाणाबाहेर होत असल्याने अनुवांशिक रोगांचा तेथील जनतेला विळखा पडलेला आहे. उपाय: आपापसातील विवाह आणि विशेषतः पदर लागतो की नाही हे तपासून लग्न ठरविणे हे निसर्गाला मंजूर नसावे. अनुवांशिक रोग टाळण्यासाठी अधिक अंतर असलेल्या समूहांमधील तरुण तरुणींचे विवाह व्हायला हवेत. हायब्रीड म्हणजे उन्नत संकर. हायब्रीडमध्ये अधिक जोम, ऊर्जा, उत्साह असतो. अनुवांशिक रोगांना प्रतिकार करण्याची क्षमता असते. मधुमेह पुढच्या पिढीला संक्रमित केलेला शाप असेल तर आंतरजातीय, आंतरधर्मीय, आंतरवंशीय विवाह मानवजातीला वरदान ठरू शकतो. मधुमेही आईवडिलांनी आपल्या संततीमध्ये मधुमेहासारखे रोग उद्भवू नयेत याची काळजी घेतलीच पाहिजे. जातीय अस्मितेच्या अहंकारापोटी पुढच्या पिढीला रोगग्रस्ततेपासून बचाव करायचा असेल, मुलाबाळांवर सच्चे प्रेम असेल तर त्यांच्या आंतरजातीय विवाहाला पालकांनी मनापासून पाठिंबा द्यायला हवा. एवढेच नाही तर अरेंज मॅरेज करताना देखील विजातीय पण अनुरूप अशा वधू वा वर यांचं संशोधन करायला पाहिजे. बहुतेक लग्न जुळविणाऱ्या वधूवर संस्था जातवार विवाह संस्था आहेत. त्या सजातीय उपवर तरुण तरुणींचे विवाहपूर्व मेळावे आयोजित करतात. हे विज्ञानाकडे पाठ फिरविणे आहे. आपण देशाचे संविधान मान्य करतो, त्याचवेळी त्यात अधोरेखित असलेली विज्ञाननिष्ठा मात्र नाकारतो.